नमस्कार, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेबद्दल महत्त्वाचा अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सो आजच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच एम्प्लॉयरला प्रॉब्लेम इथे येत आहे, त्यांचे तालुके प्रोफाईल अपडेट करत असताना तालुके त्यांना सर्च होत नाही. तर अशा कंडिशनमध्ये आपण कशा पद्धतीने तालुका हा ॲड करू शकतो याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. सो वेबसाईटला आल्यानंतर cmykpy.mahaswayam.gov.in या वेबसाईटला आल्यानंतर Employer Login या टॅबमध्ये क्लिक करायचं आहे. युजर ID आणि पासवर्ड तुमच्या इथे टाकायचा आहे. User ID, password and captcha put केल्यानंतर लॉग इन या बटनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. सो अशा पद्धतीने तुमचं लॉग इन इथे ओपन झालेलं असेल. या लॉग इन इथे ओपन झालेले आहे. एम्प्लॉयर डिटेल्स हा टॅब असतो आणि एम्प्लॉयर प्रोफाईल या टॅबवर आपली प्रोफाईल इथे ओपन झालेली असते. खाली स्क्रोल केल्यानंतर तालुका हे ऑप्शन तुम्हाला इथे दिसणार आहे. सो ज्यावेळेस तुम्ही इथे तुमचा डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करतात आणि त्या डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्यानंतर ज्यावेळेस तुमचे तालुके इथे क्लिक केल्यानंतर शो होत नसेल, सो अशा वेळेस तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातील तालुका कशा पद्धतीने ॲड करायचा आहे हे आपण बघणार आहोत. जर तुमचा तालुका इथे सर्च होत नसेल तर डाव्या हाताला इथे तुम्हाला ऑप्शन दिसत आहे तालुका मास्टर. सो या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. तालुका मास्टर या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने स्क्रीन तुमची इथे ओपन होणार आहे. सो स्टेट तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे, महाराष्ट्र, ओके यावर प्रेस करायचं आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. सो ज्या डिस्ट्रिक्टचे तुम्ही असाल त्या डिस्ट्रिक्टमध्ये जर तालुका तुमचा नसेल तर तुम्ही तुमच्या डिस्ट्रिक्टचं नाव अगोदर तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्यानंतर तालुका मास्टरमध्ये तो तालुका तुम्हाला इथे टाकायचा आहे. फॉर एक्झाम्पल, जळगाव डिस्ट्रिक्टमध्ये अंमळनेर तालुका नसेल तर अंमळनेरचं नाव तुम्ही ॲड करू शकता किंवा दुसऱ्या तालुक्याचं नाव तुम्ही ॲड करू शकता. त्याच पद्धतीने तुम्ही अमरावती डिस्ट्रिक्ट घेतला, अमरावती डिस्ट्रिक्टमधला एखादा तालुका तुम्हाला सर्च होत नसेल तर तो तुम्ही इथे ॲड करू शकता. पण ॲड करण्यात अगोदर तुम्हाला तुमचा तालुका त्या लिस्टमध्ये आहे की नाही हे सर्च करणं अगोदर गरजेचं आहे. सो इथे आपण जळगाव जिल्ह्यातील अंमळनेर तालुका सर्च करूयात.
सो अमळनेर हा तालुका इथे आहे जळगाव डिस्ट्रिक्टमध्ये. यात काही स्पेलिंग मिस्टेक असेल किंवा चुकीचं नाव असेल तर ते तुम्ही इथे एडिट करू शकतात. दुसरा तालुका आपण सर्च करूयात, जामनेर. सो जामनेर तालुका सुद्धा इथे अवेलेबल आहे. सो ॲड करण्या अगोदर तुम्हाला तुमच्या तालुक्याचं नाव इथे सर्च करून घ्यायचे तुमच्या डिस्ट्रिक्टमधून, आणि तो जर असेल आणि चुकीचं जर नाव असेल तर तुम्ही एडिटमध्ये जाऊन ते नाव इथे दुरुस्त करू शकता किंवा इथून तुम्ही ते नाव अवेलेबल नसेल तर ते तुम्ही ॲड करू शकता. सो अशा पद्धतीने तालुका मास्टरमध्ये आपण आपल्या जिल्ह्यातील तालुका ॲड करू शकतो. Thank you, धन्यवाद.